भारत रत्नाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. थोडं मला कथेतलं मी थोडंसं बोलून शकते, तरी या ठिकाणी लताबाई कांबळे
सूर्यवंशी.
सूर्यवंशी, लताबाई सूर्यवंशी ह्या एवढ्या चांगल्या आणि एवढ्या निर्मळ होत्या त्या. त्यांनी रोज आमच्या दाराच्या समोरून गाडीवर जायचे यायचे, आनंदित होत्या, आनंदित होत्या. त्यांचं वातावरण पण चांगलं होतं, त्यांचं बोलणं चांगलं होतं. हे खूपच वाईट आहे ही गोष्ट. ह्या गोष्टीला त्या परिवारातील जे गाडा आहे, दोन चाक असतात गाडीला, एक तरी चाक मोडलेला आहे तर दुसरा चाक जे आहे गौतम सूर्यवंशीच्या त्या जबाबदाऱ्या आहे, त्या करावं लागेल. हे जिंदगीभर ही आम्ही सारखं मी हसायची तिला बघून, ती गाडीवर जाताना हसायची बस, एवढी आनंदाची बाई होती. पण हे चुकीचं झालंय, ह्या अर्ध्या वयामध्ये ती जायला नाही पाहिजे होती. मी आम्ही आज सत्तर वर्षाची आहे मी, तेव्हापासून तिचं लग्न झाल्यानंतर मी तिला ओळखायची. पण ह्या गोष्टीला कसं असतंय, माणसाला माणुसकी, बोलणं हे दोन गोष्टीचे बाबासाहेबांनी आपल्याला अधिकार दिलेला आहे. प्रत्येक जागी दुःख असू सुख असू त्यांच्यात सामील व्हा. भगवान बुद्धाने जे दिलेला मार्ग आहे त्या मार्गाने चाला. तुमच्या कुटुंबाला, तुमच्या परिवाराला सुख शांती मिळते. भगवान बुद्धाने असं सांगितलं नाही की तुम्ही काही हे करू नका, मार्ग स्वीकारा आपल्या बाबासाहेबांचा. जे केलेलं आहे बाबासाहेबांनी ते अधिकार दिलेला आहे आम्हाला, त्याप्रमाणे तुम्ही सगळ्यांनी गौतम सूर्यवंशी यांना सांगते, नेहमी आमच्या संपर्कात आहे, ती पण होती. तरी आता प्रशांत मला काही एवढा परिचय नाही, त्यांनी देखील आपल्या बहिणींना, आपल्या कुटुंबाला व्यवस्थित सांभाळून त्यांचं मनाने, त्यांच्या मनावर काय कसला माईचा ताबा नाही, त्रास न होता त्यांना सांभाळावे, तुझी जबाबदारी आहे प्रशांत, हे करावं. आणि तसेच ज्या मार्गाने ते केलेले, दोघं सर्व्हिसला जात होते, त्यांनी सर्व्हिस करता करता गेलेले, असं नाही की घरात बसायच्या नाही त्यांनी. म्हणून माझ्या जाधव परिवाराच्या वतीनं तसंच बौद्ध आदर्श विकास महिला मंडळाच्या वतीनं मी तिला श्रद्धांजली वाहते. जय भीम, जय बुद्ध.
आणखीन कोणी आहे का महिलांपैकी?